समर्थ महाविद्यालय आणि पतंजली योग परिवार लाखनीतर्फे जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. अकराव्या जागतिक योग दिवसाच्या निमित्ताने समर्थ महाविद्यालय तसेच पतंजली योग परिवार लाखनीच्या संयुक्त विद्यमाने एकवीस जून जागतिक योग दिवसाचे कार्यक्रमाचे आयोजन समर्थ महाविद्यालय येथील प्रांगणात करण्यात आले. कार्यक्रमाचे अतिथी म्हणून लाभलेले डॉक्टर नरेश चारमोडे, गंगोत्री पिरामिड संचालक डॉक्टर उदय राजहंस, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर कापसे, प्राचार्य समर्थ महाविद्यालय लाखनी, तसेच पतंजली योग समितीचे चाल तालुका प्रभारी सुनील भाग्यवानी, महिला पतंजली योग समितीच्या रीता निर्वाण हे होते. आजच्या योग सत्राचे योग मार्गदर्शक सुनील भाग्यवानी, योग प्रात्यक्षिक करण्यासाठी भगिनी निवेदिताच्या मुख्य योग शिक्षिका कविता मोडकिरे, स्वप्नदीप योग वर्गाच्या मुख्य योग शिक्षिका निशा गायधनी, सिंधू भवन योग वर्गाच्या मुख्य योग शिक्षिका अर्चना भांडारकर, दत्त मंदिर योग वर्गाच्या मुख्य शिक्षिका सुषमा वंजारी, भारत स्वाभिमान प्रभारी सुधीर बावनकुळे हे होते. एक पृथ्वी एक एक आरोग्य या संकल्पनेवर योग दिवस घेण्यात आला. डॉक्टर चारमोडे यांनी योग दिवसाच्या शुभेच्छा देऊन दैनंदिन दिनचर्या कशी असावी आणि सूक्ष्म अभ्यास करून करवून घेतला. तर प्राचार्य कापसे सर यांनी योग या विषयावर महत्त्वपूर्ण माहिती देऊन योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संचालन डॉक्टर धनंजय गभने, आभार प्रदर्शन प्राध्यापक धनंजय गिरेपुंजे यांनी केले. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य सुधीर बावनकुळे, भारत स्वाभिमान तालुका प्रभारी, गोविंद पडोळे, किसान सेवा समिती तालुका प्रभारी, धनराज तितीरमारे, युवा भारत तालुका प्रभारी, प्रणाली पद्माकरजी सावरकर, भंडारा सोशल मीडिया प्रभारी, कविता मोडकिरे, माया कंगाली, राधा किरपान, नयना सहदेवकर, मनोज टहिल्यानी, रमेश पंचभाई, भानुशाह कंगाली, अधीर थुलकर, भीमराज हेडाऊ, हेतलाल पटले, मोहनलाल बोटकवार, पद्माकर सावरकर, कोमेंद्र ढोबळे, पतंजली सोशल मीडिया प्रभारी अशोक नवखरे, संगीता हेडाऊ, शर्मिला कराडे, सुरेखा शेंडे, बबिता मेश्राम, दर्शना लांजेवार, देवी भुरे, लक्ष्मी पटले, लक्ष्मी वालोदे, सुनीता फंदे, मीना नीना मोहतुरे, निशल किरपान, समीक्षा गभने, महाविद्यालयातील प्राध्यापकगण, कर्मचारी वर्ग, पतंजली योग परिवारातील सर्व योगसाधक, योग शिक्षक, सहयोग शिक्षक, समस्त नियमित योग साधक या जागतिक योग दिवसाच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी ताली योग आणि प्रसाद वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.